नमस्कार मंडळी, मी प्रकाश मासाळ आपल्या ह्या एज्युकेशनल चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. मन्मना भव मद्भक्तो मध्याजी माम नमस्करु मय्यावेश्य मनो ये माम, हे भगवंत भगवद्गीतेमध्ये अर्जुनाला सांगत आहे. मन्मना भव मद्भक्तो मध्याजी माम नमस्करु, याचा अर्थ काय आहे? एक साधक म्हणून, एक विद्यार्थी म्हणून जेव्हा आपण विचार करतो तेव्हा जे माझं उद्दिष्ट आहे, जे माझं मला साध्य पूर्ण करायचं आहे, त्यासाठी माझं ध्यान, माझं मन तिथं एकाग्र असणं गरजेचं आहे. मय्या वेश्य मनो ये माम, ज्या विषयाचं मला अध्ययन करायचं आहे तिथं माझं मन लागणं गरजेचं आहे. या माझं मन जर स्थिर असेल, मय्या सक्त मना पार्थ, तर या मनाचं जर इन्व्हॉल्वमेंट नसेल तर आपल्याला काही कळणार नाही. एका विद्यार्थ्यांनी, एका पालकांनी मला लिंकमध्ये हे कॉमेंट्समध्ये पाठवलं होतं की मुलांची अभ्यासामध्ये एकाग्रता वाढण्यासाठी नेमकं काय करावं, तर त्याचं मन स्थिर असणं गरजेचं आहे. तर या मनाचा मनाला कसं कंट्रोल करायचं? बहिणाबाई चौधरी म्हणतायत, मन ओढाय ओढाय आता होतं भुईवर, गेलं गेलं आभायात. सगळ्यामध्ये जास्त कुणाची जर गती असेल, प्रकाशाची गती, वाऱ्याची गती, या सगळ्या वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या गती आहेत त्याच्यामध्ये मनाची गती प्रचंड मोठी आहे. एका सेकंदामध्ये जसं टेक्नॉलॉजीच्या अगोदर समजा आपण मेल करताना किंवा एखादा मेसेज पाठवताना अमेरिकेला सुद्धा जर मेल पाठवायचा असेल तर तो जाण्याला जेवढा वेळ लागतो त्याच्या अगोदर माझं मन तिथं पोचू शकतं. मनाची प्रचंड मोठी शक्ती आहे. मनाचा आणि शरीराचा आणि आपल्या जीवनाचा असा अत्यंत जवळचा संबंध आहे. नेमकं मन कुठं आहे? या पृथ्वी तलावर जितके कोणी टॉपचे डॉक्टर असतील, समजा आपण त्या डॉक्टरांना एक जिवंत माणूस हातात दिला आणि म्हटलं की जसं हार्ट इथे आहे, डोळे इथे आहेत, कान इथं आहे, लिव्हर इथं आहे, किडनी आहे, हे आपल्या शरीरामधले अवयव डॉक्टर दाखवू शकतो. तसं मन नेमकं कुठं आहे हे कोणता तरी डॉक्टर आपल्याला सिद्ध करून दाखवू शकतो का? दुसरा विषय, असा एखादा कुठला डॉक्टर आहे का जो म्हणतोय की मन नावाचं कुठलंही वस्तू माणसाच्या शरीरात नाहीच, असं म्हणायचं धाडस करेल का?
ते मन दिसत नाही पण नक्की आपल्या आतमध्ये आहे आणि तेच आपल्याला चालवत असतं. हे मनाचे वेगवेगळे कप्पे आहेत, त्याच्यामध्ये कॉन्शियस माइंड आणि सबकॉन्शियस माइंड, एक जागरूक मन आहे, एक अंतर्जागरूक मन आहे. तर या अंतर्जागृत मनाचा सबकॉन्शियस माइंड आपल्याला आपल्या जीवनाला ड्राईव्ह करत असतं. माणूस ज्या गोष्टींचा विचार करतो त्या गोष्टी त्याच्या जीवनामध्ये येतात. हा एक युनिव्हर्सल लॉ आहे. तर या संदर्भात हे केवळ दोन पाच मिनिटांमध्ये आपल्याला बोलणं शक्य नाही. येणाऱ्या काही दिवसांमध्ये आपण वेगवेगळ्या टप्प्यावर बोलत राहू. समर्थ रामदास स्वामी म्हणतायत की मनाचे जे त्यांनी श्लोक मांडलेले आहेत दोनशे पाच, फक्त मनावर काम केलेलं आहे, फक्त मनाचा विचार मांडलेला आहे. धनाधीश जो ईश सर्वा गुणांचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणांचा, मना सज्जना भक्तिपंथेची जावे, तरी श्रीहरी पाविजे तो स्वभावे, जनी निंदते सर्व सोडून द्यावे, जनी वंदते सर्व भावे करावे. जसं हनुमान त्यांच्या बाबतीत म्हणलं जातं, कुम कुमती निवार सुमती के संगी, त्याच पद्धतीनं समर्थ रामदास स्वामी इथं समजावून सांगत आहे. तर या मनाचा आणि शरीराचा जर जवळचा संबंध आहे, याचा मुलांच्या अभ्यासामध्ये काय संबंध? मुलांच्या मनाची एकाग्रता व्हायला पाहिजे, त्यासाठी एक साधा सोपं टेक्निक आहे. अगदी इंट्रोडक्शन म्हणून काही थोडक्यात मी तुमच्या समोर हे विषय आज आता बोलत आहे. तर मन शरीरामध्ये दिसत नाही, तर या मनाला कसं कंट्रोल करणार? अर्जुन भगवंताला म्हणतायत, चंचलम ही मना कृष्ण, मन अतिशय चंचल आहे, त्याला मी कसं कंट्रोल करू? तर त्याच्यासाठी कृतस्य पुन्हा पुन्हा अभ्यासात हेच त्यांनी सराव करणे हा एकच विषय सांगितलेला आहे. त्याच्यामध्ये अजून सोपं करून बोलायचं असेल तर मित्रांनो, एक छोटीशी ट्रिक विद्यार्थी मुलांना मित्रांना मी एक छोटीशी ट्रिक देतोय. जेव्हा तुम्ही selfstudy करायला बसता तेव्हा काही थोडंसं तुम्ही दीर्घ श्वासाची प्रक्रिया केली, किमान एक मिनिट जर तुम्ही असे मोठे श्वास घेतले आणि सोडत राहिला, दीर्घ श्वास घेतला आणि सोडत राहिला, तर नक्की या संदर्भात मी तुम्हाला सविस्तर व्हिडिओमध्ये बोलणार आहे, कारण का परत तो खूप मोठा विषय होऊन जाईल. पण मनाला, मनाचा आणि श्वासांचा अतिशय जवळचा संबंध आहे, म्हणून प्राणायामच्या माध्यमातून आपल्या मनाला आपण कंट्रोलमध्ये आणू शकतो.
मनाला, मन चंचल आहे, मनाला कंट्रोल करण्याचं आपण काम करायचं नाही, आपण श्वासांवर लक्ष केंद्रित करायचं, दीर्घ श्वास घ्यायचं. दीर्घ श्वसन जर आपण केलं तर नक्की मुलांच्या अभ्यासामध्ये कॉन्सन्ट्रेशनला त्याचा चांगला उपयोग होणार आहे. बाकीच्या व्हिडिओमध्ये आपण पुढे बघतच राहू. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, मॅक्झिमम लोकांच्यापर्यंत शेअर करा, आपल्या सगळ्या लोकांच्यापर्यंत पाठवा, याचा नक्की तुम्हाला फायदा होईल. धन्यवाद.